निघालेलो आहे जंगल सफारीसाठी. एकदम जवळ आले आपल्या ब्लॅक पॅन्थर, शेर आणि शेरनी. बघूया आपल्याला कोण कोण दिसतोय ते. कसला वाटतोय तो, पहिल्यांदा बघतोय मी व्हाईट टायगर. इथे तर पुरी गँगच आहे. आणि मगरचं आपल्याला दर्शन झालेलं आहे.
फिंगर से कैसे ऐसे?
सफेद सिंह, हा झेब्रा आणि त्याच्या मागे आहे जिराफ.
नाही नाही आले होते, इकडे आले होते.
कशी आहे? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. हा आपला गुजरातचा तिसरा व्हिडिओ. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई ते गुजरातचा प्रवास केला होता, त्याच्यामध्ये आपण प्रवास आणि हॉटेल वगैरे सर्व दाखवलं होतं. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण स्टॅच्यू ऑफ युनिटी, जो जगातला सर्वात मोठा पुतळा आहे, त्याची आपण सफर केली होती, त्याच्याबद्दल सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला मी सांगितलेली आहे. त्या दोन्ही व्हिडिओमध्ये फूड, राहण्याचे ठिकाण, फिरण्याचे ठिकाण, ट्रॅव्हल ऑप्शन हे सर्व दाखवलेलं आहे. आता आपण पोहोचलो आहोत गुजरातमधील जंगल सफारीजवळ. हा माझं सर्वात आवडतं ठिकाण आहे, कारण की मुंबईमध्ये मी राणीच्या बागेमध्ये आजपर्यंत खूप वेळा बघितलं आहे, म्हणजे खूप वेळा भेट दिलेली आहे. या जंगल सफारीमध्ये गुजरातच्या मी असं ऐकलं की या ठिकाणी जिराफ आहेत, वाघ आहे, व्हाईट टायगर आहे, बिबटे आहे, रायनो, लायन सर्व ऐकलेलं आहे. I hope की ते आपल्याला बघायला मिळतील, कारण आपण एवढ्या लांब प्रवास करून आलो आहोत खास त्यांना बघण्यासाठी. हे जे अंतर आहे ते एकता नगर स्टेशनपासून एक तेरा ते चौदा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तुम्ही जर ऑनलाईन बुकिंग केली एस ओ you tickets या प्ले स्टोअरच्या ॲप्लिकेशनवरती, तर तुम्हाला स्टेशनपासून इथे येण्याची जी बस आहे ती फ्री मिळेल. आणि तुम्ही जर प्रायव्हेट टॅक्सीने आलात तर त्याचे दीडशे ते दोनशे रुपये ते लोक चार्जेस घेतील. म्हणून तुम्ही जर येत असाल तर प्रत्येक ठिकाणी इथे ऑनलाईन बुकिंग करूनच येत जा, म्हणजे तुम्हाला ते फ्री सर्व्हिसचा लाभ घेता येईल. तर आता वाजलेले संध्याकाळचे चार. या झूच्या एंट्री टाईम शेवटचा पाच वाजेपर्यंत असतो आणि झू सहा वाजता बंद होते. तर आता आपण आतमध्ये चाललो आहोत आणि बघूया आज आपल्याला काय काय बघायला मिळते, काय काय सोयी आहे तिकडे, काय काय गैरसोयी आहे, ते सर्व मी तुम्हाला शेवटला सांगेन. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ही ती फ्रीवाली बस आहे आणि ही जंगल सफारीची या ठिकाणावर एंट्री आहे. आणि इथे बघा सर्व रस्त्यावरती फूड स्टॉल आहे सर्व. हे बघा या ठिकाणी बघा सर्व चणे, शेंगदाणे वगैरे, फ्रुट्स वगैरे, सलाड वगैरे आणि कॉर्नची भेल वगैरे सर्व या ठिकाणी उपलब्ध आहे. तर आता आपण पहिलं जाऊया झूमध्ये. हा जंगल सफारीचा एंट्री पॉइंट आहे.
आणि खूप रखरखतो ऊन आहे.
हा ऊन एकदम डेंजर आहे.
उन्हाने कंटाळा आलाय खूप मला.
हा हे बघा या एंट्री पॉईंटवरती इथे बघा सर्व प्राणी वगैरे दाखवलेले आहेत आणि दगडामधून वगैरे त्याची एंट्री आहे, त्याच्यामुळे एंट्री पॉईंट मस्त वाटतोय. हे बघा ही jungle safari आहे ती तीनशे पंच्याहत्तर एकरमध्ये पसरलेली आहे. अकराशे पेक्षा जास्त या ठिकाणी प्राणी आहेत. सहा महिन्यामध्ये हे रेकॉर्ड टाईममध्ये हे पूर्ण जंगल सफारीचं जे काम आहे ते कंप्लीट करण्यामध्ये आलेलं आहे. आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या केवडिया जंगल सफारीची ओपनिंग झालेली आहे.
आपण आता आतल्या बाजूला आलेलो आहे. पर्यटकांची गर्दी खूप आहे. आपण तिकीट ऑनलाईन काढली होती आणि पर पर्सन दोनशे रुपये आहे. आता त्या तिकीट काउंटरजवळ जाऊया आपण. आपण तिकीट काढलेली या ठिकाणी स्कॅन करणार आहेत. तुम्ही जर ऑफलाईन काढत असाल तर इकडे काढू शकतात, पण no cash, only debit and credit card. चला, इथे आतमध्ये आल्या आल्या इथे हा छोटासा असा वॉटरफॉल केलेला आहे जो आर्टिफिशियल आहे, पण तो दिसायला एकदम मस्त वाटतोय. या ठिकाणी इकडे कोपऱ्यामध्ये टॉयलेट आहे जेंट्स आणि लेडीजसाठी. आणि आता आपण आतमध्ये एंट्री करतोय. हे बघा, इथे सर्व या झू बद्दलचे सर्व नियम वगैरे सांगितलेले आहेत. त्याच्या बाजूला इथे हा झूचा मॅप आहे, कारण की हा झू आहे तो खूप मोठा आहे आणि कुठे काय आहे ते ह्याच्याद्वारे सांगितलेलं आहे. तुम्ही जर आलात तर हा फोटो नक्की काढून घ्या, ज्याचा तुम्हाला पुढे उपयोग होऊ शकतो. इथे आपण पहिल्याच ठिकाणी आलो आहोत. तिकडे आहे सर्वल कॅट, म्हणजे ती जंगली मांजर. ती बघा तिकडे झोपलेली आहे, पण ॲटलिस्ट जवळ आहे, त्याच्यामुळे ती आपल्याला स्पष्ट दिसू शकते.
ही राणीच्या बागेत पण होती.
हां, पण राणीच्या बागेमधली छोटी होती, ही आपल्याला मोठी आहे आणि सेम वाघासारखी दिसते ना, बिबट्यासारखी.
ही लांब होती.
हे बघा, आता आपण आलो आहोत इंडियन लेपर्ड जवळ.
ब्लॅक पॅन्थर वाटतो तो ना.
अरे तू बघ तू,
ब्लॅक पॅन्थर काय बोलतात रे त्याला?
अरे त्याला काय बोलतात त्याला तू?
जंगल जंगल हे मोगलीचा कोण तो? ए, इथे लवकर जवळ ये, इकडे ये.
हा बघा ब्लॅक पॅन्थर आपल्या जवळ येतोय. पहिल्यांदा बघतोय मी हा ब्लॅक पॅन्थर. आता आपण आतापर्यंत आपण कुठल्या मूवी मध्ये बघितला होता?
बघ ह्याच्यात जंगल बुक, जंगल बुक.
मोगली. मोगली मोगलीमध्ये बघितला होता.
हा
बघा
ते आला.
आला आला आला, इकडे इकडे इकडे.
इथे इथे.
आजा आजा आजा। एक बार अगर तेज भाग के आया तो अपन सब भागने लग जाएंगे।
हो, कसलं हो, डॉट्स बघ.
कसला वाटतोय तू बघ. आणि ते हा ते बघ त्या उन्हाच्या याच्यावर त्याचे डॉट दिसतोय. एकदम जवळ आला आपल्या ब्लॅक पॅन्थर.
सेल्फी इसको कहना, एक बार सेल्फी लेनी। हाँ हाँ, ये ले रहा है, ये ले रहा है, ये तेरा ले ले।
हो कसला वाटतोय
वो इधर बिल्ली आ रही।
गेला गेला.
ब्लॅक पॅन्थर आणि बिबट्या.
एक दो तीन आहे. आणि पूछ तरी किती बघी
ते बघा तिघ एक साथ, बिबट्या आणि ब्लॅक पॅन्थर.
किती कितनी आहे देखते.
आणि बघा इथे आहे एशियाई शेर, शेर खान आहे या ठिकाणी. कुठे दिसतोय की नाही बघूया. कुठे आहे? अरे हा बघ इथे बसलाय शेर, इथे जवळच बसलाय सिंह.
म्हातारा झालाय.
हा खूप म्हातारा झालेला आहे.
भारी बघा, पहिलंच आपल्याला सिंहाचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे.
फर्स्ट टाइम सिंह बघितलाय.
हा नाही, आपण बघितलं ना पुण्याला, पुण्याला बघितलं लांब, मग लांब होता तेव्हा, मग विसरलीस एवढं लवकर. आणि हे बघा इथे शेरणी उठलेली आहे, दोन आहेत एकत्र आहे बघा, शेर आणि शेरणी. हो बसली परत. अरे त्यांचा लंच टाइम झाला ना, म्हणून त्यांच्या आता झोपायची वेळ आहे. चल इथे या ठिकाणी श- सिंहांचे बघा पिल्ल किती आहेत, एक दोन तीन चार, चार पिल्ल आहेत ते बघा. हा बघा सिंहाचा पिल्लू, चार पिल्लू आहेत आणि दोन त्या ठिकाणी पेअर आहेत. आता इथे आपण ज्या ठिकाणी आलो तिकडे आहे बेंगाल टायगर वाघ. हे बघा तिथे त्याची माहिती आहे आणि असे पिंजरे असे आतमध्ये म्हणजे पूर्ण ग्लास आहे आणि त्या ग्लासामधून आपण इथे बघू शकतो. आता वाघाचं दर्शन होतंय की नाही हे काय आपल्याला माहिती नाही, कारण वाघाची जागा खूप मोठी आहे.
वाघ नाही दिसलाय.
आणि पहिल्या फेरीमध्ये आम्हाला वाघ दिसलेला नाही आहे, पण आम्ही पुन्हा येताना रिटर्न या ठिकाणी येणार आहे. पण सिंह, सहा सहा सिंह आपल्याला एका पिंजऱ्यामध्ये दिसलेले आहेत, ते जर आम्हाला बरं वाटलं. आता बघूया पुढे कोण कोण दिसतोय ते. या ठिकाणी ठिकठिकाणी अशी ज- पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पण आहे. आपल्याला जर बॉटल असेल तर आपण इथे भरून घेऊ शकतो.
ये safari के अंदर ही घूमती है।
ओके, हे बघा ही गाडी आहे, याच्यामधून आपल्याला फ्रीमध्ये फिरता येणार आहे. आणि आपण जे तिकीट काढलेलं आहे त्याच्यामध्ये ही बस इन्क्लूड आहे. तर चला आता आपण आता निघालेलो आहे जंगल सफारीसाठी. बघूया आपल्याला कोण कोण दिसतोय ते, सगळे दिसले पाहिजे. चला आता आपण आता इथे आलो, इथे पक्षी बघायला मिळाले, पाण पक्षी.
पाणपक्षी वगैरे आहेत इथे.
बाप रे, अरे केवढा मोठा आहे ना. आणि वरती एकदम पॅक केलेलं, असं वाटलं स्टेडियम मध्ये आलो. वरती पॅक केलं म्हणजे पक्षी उडू वगैरे नाही. आवाज बघ कसला येतोय ते. इथे घरटी वगैरे सर्व बांधलेली आहे.
कोण अजून तिथे सारस आहे.
काय अरे हा बघ मोर केवढा आहे. हा बघा या ठिकाणी आपण मोर बघू शकतो. मस्त मोर आहे, एकदम कलरिंग एकदम भारी. हे बघा इथे आपण बघू शकतो पाण पक्ष्यांची पुरी गँग आहे या ठिकाणी. हा बघा कसला वाटतोय तो, तो बघ.
कोण आहे? हा
आणि असे या ठिकाणी ना भरपूर आहे तिकडे. हा बघा या ठिकाणी आपल्याला पांढरा मोर दिसलेला आहे. हा बघा, हा बघा खाली उतरतोय तो बघा, खाली उतरतोय पांढरा मोर खाली उतरतोय तो बघा बॅक साईडने. हा बघा, पहिल्यांदा बघितलं ना पांढरा मोर. पा
कुठून आलात तुम्ही? अकोला.
काय म्हणते, अकोल्यावरनं आले आहेत हे.
अकोल्यावरून आलेत ते.
आणि तू फिरण्यासाठी आले ते गुजरात. कसं वाटलंय आतापर्यंत? सगळ्यात बेस्ट. <laughs> चला. आणि हे बघा ह्यांचे सगळे फूड आहेत ना, हे बघा या ठिकाणी ठेवलेलं आहे, सगळं व्हेज आहे.
ते लाल ह्याच्यावाला.
हा, इथे ज्या आपल्याला जे गाडी ज्या गाडीने सोडलं ना आपल्याला, तीच गाडी आपल्याला पुढे पुढे वेगळ्या वेगळ्या पॉईंटवरती घेऊन जाणार आणि हे या तिकीटमध्येच इन्क्लूड आहे, म्हणजे दोनशे रुपयामध्येच हे आपल्याला सुविधा घेता येणार आहे. त्याच्यामुळे कसं हे खूप मोठं आहे आणि चढण उतरण आहेत खूप या ठिकाणी, त्याच्यामुळे आपले पाय पण दुखणार नाही. तर ही सुविधा आहे ती मस्त वाटली आतापर्यंत. शेवटला जे काय आहे ते सगळं मी एकदाच सांगेन.
टॅमरिन,
अरे हा कोण आहे?
कॉटन टॉप टॅमरिन काहीतरी.
बापरे, एवढं सोपं ना. हम्म, कॉटन टॉप टॅमरिन.
तिथे शहामृग आहे. जिराफ.
हा बघा, इथे आहे शामृग, इथे आहे हा झेब्रा आणि त्याच्या मागे आहे जिराफ.
मी जिराफ पहिल्यांदाच बघितलं.
मी पण जिराफ पहिल्यांदा बघितला.
आणि तेव्हा ते विल्ड बीज ते ह्याच्यात बघते ना, डिस्कवरी धावत जातात खूप सारे आणि मग पाण्यात मगर पकडते त्यांना ना.
डिस्कवरी, हा गँग असते. हा, पण जिराफ म्हातारा झालाय वाटते.
हा, हलत नाही तो.
थांब, आपण हालाची वाट बघूया त्याची. पहिल्यांदा बघितला झेब्रा तू?
तू बघितला झेब्रा?
बघितलं ना डिस्कवरीवरती. <laughs> चल जाऊ दे, आपल्याला एवढा जिराफ तरी बघायला भेटला. चला. आणि हे बघा, हे असे काचेच्या आतमध्ये त्यांची अशी घरं बनवलेली आहेत. मस्त असं तलाव, धबधबे वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. लाकडावरती ब्रिज वगैरे केलेला आहे, म्हणजे आतमध्ये त्यांचं एंटरटेनमेंट झाला पाहिजे म्हणून. आणि पुन्हा वाघाच्या इकडे आपण आलो, शायद वाघ दिसलाय. वाघ आलाय, वाघ आलाय, सफेद वाघ, सफेद वाघ इथे आलेला आहे. हा बघा, बाप रे, हा बघा व्हाईट टायगर. पहिल्यांदा बघतोय मी व्हाईट टायगर. बाप रे, केवढा मोठा आहे हा व्हाईट टायगर. चल भाई, आपली सफर आजची. ए आळस आला, आळस आला.
लास्ट मोमेंटला मस्त झालं.
व्हाईट टायगर
ए हाय हाय, बघितलं नाही गेल्यावर मला.
एक नंबर वाटतो हा वाघ. आणि आपण इथे व्हाईट टायगरच्या सोबत चालतोय. अरे गेला गेला गेला, केवढा वाटतोय बाप रे. व्हाईट टायगर, खुश झालो मी आज. एक नंबर ना, मी खुश झालो. एवढा आपण आता दमलो होतो ना, पण आणि आपण सेकंड राऊंड सेकंड राऊंड हा दमून पण या ठिकाणी आलो वाघाला बघायला, आणि तो वाघ समोर आला होता. एक नंबर.
हा, आणि ना वाघाचं दर्शन असं झालं ना की भाई वाघ आपल्यासाठीच आलाय. संपूर्ण फिरल्याच्या नंतर मी अशा आशेने आलो की वाघ दिसेल आणि वाघ दिसला आणि एक नंबर दिसला.
दिसला
आणि तरी दमवलं पण तेवढं, जेवढा दमलो ना म्हणजे फुटेज घेण्याच्या नादामध्ये इथून तिथून धावणं वगैरे, चांगली चांगला वाघ आपल्या व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्यासाठी बरं वाटलं.
पण बरं वाटलं जरा, तो तरी दिसला निदान नीट.
वाघ आहे ना, खूप ह्यूज आहे, खूप ह्यूज वाघ आहे आणि तो पण सफेद वाघ आहे. चला, इथे हरिण वगैरे आहे, हरिण आणि गोरल म्हणून आहे.
ते शिंगावाला पण आहे.
हा, इथे बघा हरण आहेत आणि ते आपल्या जवळ येऊ शकत नाही कारण ते इथे खाली ना सर्व खोल भाग केलेला आहे, त्याच्यामुळे ते बाहेर येऊ नये म्हणून, त्याच्यामुळे आपल्याला हे एवढ्या लांबच दिसणार आहेत. चला आता आपण नेक्स्ट गाडीजवळ जाऊया.
वो तिकडे स्टॅच्यू तिथे कोणतरी
हे बघा चिंकारा, व्हाईट चिंकारा.
इथे कोणतरी आहे बघ.
या ठिकाणी आहेत काळा हिरण,
चितळ स्पॉटेड
स्पॉटेड डिअर. बाप रे, इथे बघा केवढे आहेत. इथे तर पुरी गँगच आहे, ते पण स्पॉटेड वाले आहेत. खायला घातलं असावं. आणि इकडून आपण समोर गाडीतून जाताना रस्ता बघू शकतो. Indian wild dog.
इथे काय काय गोष्टी सगळ्या आतूनच दाखवतात, उतरायचं मोकच नाही.
हा, तो पण तिकडे झोपलाय लांब, थांबा दाखवतो तिकडून.
काहीतरी ढोल काहीतरी होता.
हा बघा इंडियन डॉग,
इंडियन डॉग नाही.
ढोल ढोल. अरे कोल्ह्यासारखा वाटतोय तो.
हा, इथे एक झोपलाय,
हा, इथे एक झोपलाय.
हा लांडगा आहे.
हा बघा इथे आहे लांडगा.
सगळे झोपलेले आहेत.
सगळे झोपले दुपारचा टाइम. तो बघ, तो तर हा तर एकदम डेंजर मध्ये झोपला बघा इथे. हा बघा इथे झोपलाय.
त्याला मी खतरनाक आहे.
आपण ज्या गाडीमधून फिरतोय त्या गाडीमधून आपल्याला काही काही जी प्राणी आहेत ते गाडीमधूनच चालता चालताच दाखवत आहेत, त्याच्यामुळे आम्हाला त्या सगळ्या प्राण्यांचा आनंद घेता येत नाही. जे स्टार्टिंगला आपण आल्या आल्या जे पहिल्या पाच दहा मिनिटामध्ये जे प्राणी आहेत, जे म्हणजे मेन मेन आहेत, वाघ वगैरे सिंह वगैरे, ते फक्त आपल्याला प्रॉपर बघायला मिळत आहेत, नाहीतर सर्व गाडीमधूनच आपल्याला जायला भेटते. तर ते मला आतापर्यंत मला ती गोष्ट आवडली नाही. बघूया शेवटपर्यंत काय अजून बघायला मिळतं. मगरमच्छ,
मार्श क्रोकोडाईल आहे.
मगर या ठिकाणी. वाव, मगरचा एरिया मस्त बनवलाय रे.
मगर कुठे आहे?
मगर आता काय माहिती दिसेल की नाही, बघूया तिकडे. पण एरिया मस्त बनवला एकदम, अशी पाणी बिणी नदी टाईप असं भारी. हे बघा या ठिकाणी मगरचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. नशीब ती तरी दिसली.
आणि राहुल आल्याबरोबर ती चालायला पण लागली.
हा, मला घाबरली वाटते ती.
ए ही बघ, ही बघ, पाण्यात आहे बघ.
हा थांब, ती ती दाखवतो, चालते ती. ते बघा, मला वाटतं ती पाण्यामध्ये येते वाटते. हा पाण्यात येते, तिला आपल्यासारखी गरमी झाली तिला. आणि बघा इथे एक पाण्यामध्ये आहे आणि तिथे एक वरती आहे आणि तिकडे तर भरपूर आहेत.
त्या तिकडे खूप आहेत.
हे बघा, असे लांबून बघितलं की वाटत खोटे आहेत ना.
हम्म, ते एकदम स्थिर असतात ना.
पण हे बघ, हा एरिया मला आवडला, मस्त पाण्याच्या वरून जाण्याचं ठिकाण आहे.
पेंग्विन.
काय पण. हा बघा या ठिकाणी आपल्याला पानगेंडा दिसलेला आहे. केवढा आहे बघा, भला मोठा पानगेंडा बघा. आणि मस्त पाण्यामध्ये एकदम लांब अशी सफर करतोय तो. केवढा आहे बापरे, छोटा हत्ती.
अरे है और बहुत बड़ा है यार, हाथी जैसा है. आएगा आएगा वहीं भी आएगा वहीं.
खूप लांबपर्यंत पाण्याचा एरिया आणि त्याच्यामध्ये हा पानगेंडा फिरतोय.
गुवाहाटी.
Hi baby, so dirty.
असं
उसके फिंगर से कैसे ऐसे. बाई चल तू.
बघा यांच्या खांद्यावर तिकडे बसलेला आहे.
मेरे पे नहीं बैठेगा ना बेटा. देख कैसे आ जा रहा है, जैसे इनका पालतू ना हो ऐसे आ जाता है इनके ऊपर.
ना हाथ लगा हाथ ना
देख, बैठ जा, एक बार बैठ जा मेरे चार्विक के हाथ पे, एक बार बैठ जा, बैठ जा, बैठ जा,
सीधा हाथ पकड़ो, सीधा हाथ, सीधा हाथ पकड़ो.
बैठ जा, प्लीज बैठ जा. हाँ बैठ जा.
ले पकड़ो, हल्ली ना मत.
देखिए देखिए.
हे बघा काळ्या कलरचे सर्व बदक आहेत आणि त्यांची चोच बघ कसली वाटते.
हा बघा, हा मित्र इथे धनश्रीचा मित्र झालेला आहे. बाबू, नाव का तुझा? कर्णेश. आता तू ही पूर्ण फिरलास ना झू, तुला कोण जास्त आवडलं?
फिरला मी.
आवडलं कोण जास्त?
शेर आहे तिकडे.
हा व्हाईटवाला, व्हाईटवाला. हा तिकडे मी दमलो. अजून कोण आवडला? अजून कोण नाही आवडला? अरे ब्लॅक पॅन्थर होते, जिराफ होते.
ते दिसले नाही ना नीट म्हणून नाही.
नाही नाही आले होते इकडे, आले होते असं.
हा
जवळून गेले. मग तुला फक्त शेरच आवडला व्हाईटवाला. ठीक आहे. तुम्ही पण फिरायला आले काय? पहिल्यांदा आलास तू इकडे? ठीक आहे, चालेल. कितवीला आहेस तू?
मी सातवी.
सातवीला. राहायला कुठे?
वसईला.
वसई. वसईला माझा मित्र पण राहतो. शेवटचं या ठिकाणी आलो आहोत व्हाईट लायन जवळ, सफेद शेर. सफेद शेरची माहिती आहे, पहिल्यांदा बघणार आहे, पण माहिती नाही नशिबामध्ये असेल की नसेल. जाळ्यावर दिसतो तरी काय
थोडासा दिसतोय पण तो उठत नाही.
बघूया. हा बघा व्हाईट सिंह खूप आतमध्ये आहे. ऍक्च्युली त्याचा चेहरा पण अजून आपल्याला दिसलाय. तो बघा दिसला, फायनली दिसलाय. गर्जना करतोय पण ऐकायला येत नाही. हा दिसला फायनली, सफेद शेर. तो बघा सिंह, सफेद सिंह. हे बघा, या जंगल सफारीमध्ये एंट्री पॉईंटला जे सर्व खाण्यापिण्याचे सर्व इथे स्टॉल्स आहेत आणि इथे बसण्याची व्यवस्था पण आहे. तर आता आपण काहीतरी खाऊन घेऊया. हे बघा, हे या ठिकाणचे सर्व रेट्स आहेत. तर आपण पावभाजीची ऑर्डर दिलेली आहे. पावभाजी एकशे ऐंशी रुपये आणि दोन पाव एक्स्ट्रा दिले. एक्स्ट्रा पावची किती?
एका पावचे वीस रुपये.
वीस रुपये एक पाव. बापरे. तर आतापर्यंतच्या सफरमध्ये मला एवढं जाणवलेलं आहे की या ठिकाणी फूड आहे ना खूप कॉस्टली आहे. फूड आणि हॉटेल खूप कॉस्टली आहे. म्हणजे जर बजेटच्या हेतूने आपण येत असू ना तर आपलं बजेट इकडे नक्कीच कोलमडणार.
आणि ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंग मध्ये पण खूप जास्त.
हां, ट्रॅव्हलिंगमध्ये पण तिकडे काय ऑप्शन नाही. रिक्षा दीडशे दोनशे घेते काही पण. फक्त स्ट्रीट फूडवरती जे असतात, म्हणजे जे चॅट टाईप, म्हणजे फळं म्हणा किंवा ते कॉर्न बीन म्हणा, ते तिकडे स्वस्त आहे, पण ते जेवण म्हणून ऑप्शन ठरू शकत नाही.
चार
त्याच्यामुळे आम्ही इथे आता पावभाजी घेतलेली आहे. पावभाजी एकशे ऐंशी रुपये आणि सिंगल पाव वीस रुपये. आता टेस्ट तरी बघूया त्याची कशी आहे ते. तर हे बघा, आता आपली इथे पावभाजी आलेली आहे. बघूया टेस्ट कशी आहे ते.
दोन
कशी आहे?
दोनशे वीस रुपयाच्या पावभाजीत मी मुंबईला दीडशे रुपये सरदारची पावभाजी खाल्ली.
<laughs>
पैसे हे असून पण काय क्वालिटी नाहीये.
तर चला मित्रांनो, गुजरातच्या जंगल सफारीची ही व्हिडिओ इथेच थांबवतोय.
खूप दमलो आहे <laughs> कंटाळा.
झूची व्हिडिओ करणं म्हणजे ना खूप स्ट्रगल असतो, खूप स्ट्रगल.
आणि इथलं ऊन आहे ना, उन्हाने खूप अजून त्रास वेगळाच हा, खूप ऊन आहे.
हां, क्लायमेट एकदम डेंजरवाला क्लायमेट आहे. झूची व्हिडिओ अशी असते की आपण एखाद्या पिंजऱ्याजवळ जातो आणि जरुरी नाही की तो तिकडला प्राणी आपल्यासाठी तिकडे अवेलेबल असेल. त्याच्यासाठी पंधरा पंधरा वीस वीस मिनटं थांबावं लागते. पुढच्या पिंजऱ्याजवळ जाऊन पुन्हा मागच्या पिंजऱ्याजवळ पळत यावं लागते.
पंधरा मिनिटाची व्हिडिओ दिसते, पण त्या झूच्या व्हिडिओच्या मागे ना एक दोन अडीच तासाची मेहनत असते आणि ती पण धावपळीची. इकडल्या झूबद्दल सांगायचं, गुजरातच्या झूबद्दल म्हणजे दोनशे रुपये तिकीट होते. त्याच्यामध्ये फक्त मला एकच समाधान वाटलं, ते म्हणजे ती जी त्यांची गाडी होती त्यांची सेवा येण्या जाण्याची. पण त्याच्यामध्ये पण त्यांनी काय काय प्राणी असे दाखवले जे आत गाडीतूनच बघायचे, म्हणजे हरिण वगैरे, भले ते नॉर्मल प्राणी असू दे, पण प्रत्येकाला कशी बघ बघण्याची म्हणजे उत्सुकता असते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी मला उतरवायला पाहिजे होतं.
गाडीतूनच.
या गुजरातच्या जंगल सफारीमध्ये समाधान मला झालं ते म्हणजे white tiger, white lion, jaguar, black panther, giraffe आणि झेब्रा, हे एवढे प्राणी आहेत ना, हे सात आठ प्राणी आहेत ना, ते मी पहिल्यांदा बघितले.
झेब्रा. हा हा
म्हणजे एवढे वर्ष कुठले कुठले आपण झू फिरत असतो, म्हणजे मी पुण्याचं किंवा मुंबईचं वगैरे असे कुठले बघितलेत, पण त्याच्यामध्ये मला हे पहिल्यांदा प्राणी बघितले.
हे नाही बघितलं.
आणि त्याच्यामुळे जे आपण मी जो दमलेला होतो ना, त्याच्यामधलं जो दमणं आहे ना, ते माझं पटकन निघून गेलं. आणि जो वाघाने जो दर्शन दिलं ना भाई, एक नंबर. वाघ माझा ऑल टाईम फेवरेट आहे आणि त्यांनी मला दर्शन दिलं ते पण एकदम जवळून. तर इकडला असा गुजरातचा जो jungle safari होती, इकडला जवळ स्टेशन म्हणजे एकता नगर. एकता नगरपासून हे दीडशे रुपये ऑटो पर्सनलची घेतले. तुम्ही जर ऑनलाईन बुकिंग केली तर तुम्हाला ते फ्रीमध्ये या ठिकाणी आणून सोडणार. सोमवारचा हा झू बंद असतो. सकाळी एक काहीतरी अकरा ते सहा वाजेपर्यंत हा झू ओपन असतो. तर तुम्ही गुजरातमध्ये आलात, स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या इकडे आलात तर या जंगल सफारीमध्ये तुम्ही सुद्धा नक्की भेट देऊ शकतात. इकडे झाडं वगैरे खूप आहेत, पण इकडलं क्लायमेट असं आहे ना, जो गरमी आहे ना एकदम म्हणजे टोचते अंगाला, टोचते अंगाला.
वेगळाच आहे. चावते टोचते.
तर बाकी मस्त होतं, तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकतात. आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.